पुण्यात सगळ्यांचे स्वप्न असते फेमस एरियामध्ये घर, आणि बघायला गेलं अगदी 10 लाखामध्ये फेमस एरियामध्ये फेमस लोकेशन मध्ये तुम्हाला घर भेटत असेल तर कसं वाटणार. पण माहिती तुम्हाला घ्यायला लागणार आहे, हे घर कुठं आहे आणि कसं काय तुम्हाला हे भेटणार आहे. त्यासाठी बघा मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे. Famous location, famous area, public एरियामध्ये म्हणजे लोकवस्तीमध्ये, म्हणजे फक्त 10 लाखामध्ये इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल घर आणि रो हाऊस मोठे 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती कसं काय होणार. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हे तुमच्या कामाचा आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण माहिती पार लोकेशन पासून पार बँक लोन पासून सगळी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ वेळ नसेल तर टाइम काढून बघायला लागणार आहे, कारण की घराचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य इंडिपेंडेंट रो हाऊसचा प्रश्न आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघायला आणि माहिती घ्यायला पाहिजेच. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. तुमचे आवडते लाडके रो हाऊस इंडिपेंडेंट घर लोकवस्तीमध्ये, बरोबर ना, आणि फेमस लोकेशन मध्ये आज टायटल तोच टाकलेला आहे. पण मंडळी मला एवढं सांगा की तुम्ही कुठून मला बघतात? पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात का भारतातून कुठल्या राज्यातून तुम्ही बघतात? ते खाली कमेंट बॉक्स मध्ये मेसेज करायचं, चांगलं वाटतं मंडळी. आणि तुम्ही परदेशातून पण बघत असाल तर एक खुशी मनामध्ये होती की बाहेरचे लोक मला बघतात. तर त्यासाठी तुम्हाला बघा एक मेसेज करायला लागणार तेच कमेंट बॉक्समध्ये. आणि मंडळी नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, कारण की इथं जे आम्ही सांगतो, जी माहिती देतो ती नेहमी 100% सत्य आणि योग्य माहिती असते. असं नाही की काही लोकेशन दाखवायचं, काही घर दाखवायचं, कुठली पण प्रॉपर्टी दाखवायचं आणि नुसतं व्हिडिओसाठी काम करायचं, तसा माझा हेतू नाहीये. आज गेल्या 30 वर्षापासून या real estate च्या दुनियामध्ये कित्येक लोकांना घर घेऊन दिलेलं आहे. आणि मंडळी बघायला गेलं आपण काय एजंट ब्रोकर नाहीये, आपण एक डेव्हलपर आहे आणि जागा आपण विकतो. सोलापूर रोड असू द्या किंवा नगर रोड असू द्या, आणि आपली जी जागा असती नेमकी MIDCच्या परिसरामध्येच असती. आज बघायला गेलं तुम्ही नगर रोडला ती जागा कासारे फाट्याच्या इथं 5,30,000 आहे, 4.80 आहे आणि 4,30,000 मध्ये सुद्धा आहे. पण तुमचा इंटरेस्ट सोलापूर रोडला असेल तर पार 2.5 लाखामध्ये सुद्धा आहे. ते आठवतं तुम्हाला? 50,000 रुपये भरून मालक व्हा. तो व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे किंवा व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात मंडळी. पण आपला आज विषय आहे की 10 लाखामध्ये इंडिपेंडंट रो हाऊस कसं काय सांगतो मंडळी. पण पहिला तुम्ही हे जाणून घ्या, NA plot जे आहे फक्त 8 लाख मध्ये आहे, यवत रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला. आणि बघायला गेलं तिथंच 14 लाखामध्ये NA plot सुद्धा आहे. कशासाठी? बंगलोसाठी. आणि त्याच्याच बाजूला ऍग्रिकल्चर प्लॉट आहे, मेन यवत सिटी मध्ये आहे फक्त 6 लाखाला. पण एवढं बजेट नाही आपलं, काय करायचं? तर चला मग हायवे, अगदी सोलापूर हायवे रोड जवळ आणि खुद्द यवत गावामध्ये 2 किलोमीटर बाजूला फक्त कितीला आहे? 3,80,000 आहे, 4,80,000 आहे, 5,80,000 सुद्धा आपल्याला ऍग्रिकल्चर प्लॉट भेटणार आहे. आणि आलं मेन की साहेब हे नावावरती होणार का? अहो 100% तुमच्या नावावरती हे प्लॉट होणार आहे. इकडं खरेदी खत 7/12 आणि 50 वर्षाची सर्च रिपोर्ट आपल्याला भेटणार आहे. अहो खरं सगळं काय आपल्याला भेटणार आहे. पण आपल्या लोकांना हे पाहिजे की आम्हाला ह्या भागामध्येच पाहिजे. कोण म्हणतो हडपसरमध्ये पाहिजे, कोण म्हणतं कात्रजमध्ये पाहिजे. आज आपल्यासाठी एवढ्या कमी भावाची जागा आणलेली आहे. आणि बघा ना तुम्ही गुगल मॅप काढा, म्हणजे मोबाईल काढा हो, त्यानंतर गुगल मॅपवर टाईप करा पुणे स्टेशन आणि यवत पोस्ट ऑफिस किती 43 किलोमीटर, जास्त लांब नाहीये. आणि बघायला गेलं 3.80, 4.80 आणि 5.80 एवढ्या भावामध्ये. पण हे पण नाही पाहिजे, फक्त 50,000 मध्येच खरेदी खत 7/12 मालक व्हायचं असलं तर चला मग ते पण दाखवतो. एकदम बाजूला, यवतच्या बाजूला म्हणजे 7 किलोमीटर. आणि बघायला गेलं पुणे स्टेशन पासून 47 किलोमीटर अंतरावर फक्त 50,000 भरून मालक होणार. त्याचा व्हिडिओ पण झालेला आहे. पण 2.5 लाखामध्ये ती जागा आहे. 2 लाख भरायला दुसऱ्याला बोलवणार का? नाही ना, आपणच भरणार ना, त्याचा सुलभ हप्ता असणार आहे. पण एवढं नक्की आहे की 2.5 लाखाला जागा आहे. चला मेन प्रश्न जो होता टायटलचा त्याच्यावरती आपण आलेला आहे. टायटल मध्ये काय दिलं? 10 लाखाला घर, इंडिपेंडेंट रो हाऊस. तर कुठं? अहो 43 किलोमीटर पुणे स्टेशन पासून. आणि 10 लाखामध्ये आरामशीर तुमचा 10 लाखामध्ये 1 BHK 400 square फीटचा होणार आहे. चला 100 अजून देतो मी, 500 करून टाका. 500 स्क्वेअर फीट घर 10 लाखामध्ये. आणि इंडिपेंडेंट रो हाऊस 1000 स्क्वेअर फीटची पण जागा त्याच्यामध्ये. 2 BHK, 2 BHK only 20 लाखामध्ये, म्हणजे 20 लाखामध्ये 2 BHK. आणि हा जो व्हिडिओ आहे हे तुमच्यासाठीच स्पेशल आहे मंडळी. आता हे बोलू नका की कसं काय का, अहो हाय पण थोडस लांब आहे. आज आपल्याला निघायची गरज आहे. कुठून? झोपडपट्टीतून. आणि तुम्ही जे सर्च करणार, इथं बघणार तिथं बघणार आणि तिकडं काय शोधणार, टू व्हीलर पार्किंग आहे का नाही, नाही भेटणार. आजच्या घडीमध्ये टू व्हीलर पार्किंग पण कुठं भेटणार नाही. मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि कुठं पण तुम्ही सर्च करत असाल तर एकदा आम्हाला व्हिजिट करा. तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आहे. मी म्हणतो टोकन देऊ नका, काय देऊ नका, पण एकदा येऊन बघायचं. नगर रोडला, यवतला येऊन बघायचं. आणि आमचा जो रेट आहे, दुसऱ्यांचा जो रेट आहे, दुसरे काय देऊ राहिलेलं, आम्ही काय देऊ राहिलेलं, त्याच्यावरती तुम्ही भरोसा करू शकता. आम्ही सर्च रिपोर्ट, खरेदी 7/12 हे सगळं स्टार्टिंगला तुम्हाला देतो. नंतर पैसे द्यायचे, लगेच पैसे द्यायचं नाही आम्हाला, कारण की आम्ही जे सांगतो, जे देतो, जे दाखवतो ते रिअल मध्ये दाखवतो. म्हणून Pune property views channel आहे. अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला, अहो काय बघतात राव, सबस्क्राईब करून घ्या. आणि नवीन नवीन प्रॉपर्टीची दररोज संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्हाला एक व्हिडिओ भेटणार आहे. तो व्हिडिओ बघत जावा आणि माहिती घेत जावा. पार बिल्डर, वकील सगळे काही इथंच तुम्हाला भेटणार आहे. तर त्यासाठी सबस्क्राईब करायचं. आणि मी कासिम शेख भेटतो तुम्हाला पुन्हा एक माहिती घेऊन, आणि लाईव्ह व्हिडिओ पण येत असतात ते पण बघायचं. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या प्रॉपर्टीच्या चॅनलवरती, म्हणजे Pune Property Views. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.